दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सम्राट मित्र मंडळ टाकेद बुद्रुक आयोजित ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नृत्यगीते, लावणी, भीमगीते, शिवगीते, आदिवासी गीते, सुमधुर आवाजातील गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते रतन बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, पत्रकार शांताराम भांगे, पत्रकार शहाबाज शेख, ग्रामपंचायत सदस्य विक्रमराजे भांगे, महावीर शाह यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. तसंच कार्यक्रमासाठी टाकेद ग्रामपंचायत सरपंच ताराबाई बांबळे, सुनील मामा पगारे, सामाजिक कार्यकर्ते तातू जगताप, माजी जिप सदस्य सुनीलभाऊ वाजे, नंदू मामा पगारे, संग्रामराजे टाकेदकर इत्यादींची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमांना दीप प्रज्वलन करून पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
कार्यक्रमाची सुरुवात होत आहे आणि या प्रसंगी सम्राट मित्र मंडळाचे सर्व सेवाभावी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सम्राट मित्र मंडळ टाकेद बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती.
तसंच नृत्यगीते सादर करण्यात आली. यावेळी सुमधुर भीमगीतांच्या तालावर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच नाचायला लागले होते.
पुण्याई आम्हा माणूस रे, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस रे, त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला भूत हवा. त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला भूत हवा.
जनतेसाठी लढताना, दंडाशी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिला भीमाची जनतेसाठी लढताना, दंडाशी दंड भिडताना.
इथल्या लहान थोरानं, इथल्या लहान थोरानं, तरी पोरही वाजवतील बाबासाहेबांची रिंगटोन, तरी पोरही वाजवतील बाबासाहेबांची रिंगटोन.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार तथा साहित्यिक लेखक विजय कर्डक यांनी केलं. तर कार्यक्रमासाठी सम्राट मित्रमंडळ शिवतीर्थ टाकेद, कैलास मामा गायकवाड, प्रवीण बर्वे, परशुराम गायकवाड, बालाजी नागठाणे, उत्तम बर्वे, अशोक गायकवाड, प्रशांत झिंजुर्डे, चित्रांगण बर्वे, राहुल बर्वे, तुषार गायकवाड, सुभाष गायकवाड, मिलिंद बर्वे इत्यादींनी कडी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमासाठी टाकेद तसंच टाकेद परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाचा आनंद घेतला. Shahbaz Shaikh, news seven Marathi, Taked.